नमस्कार, आज आलो आहोत आपण बीड शहरातील रविवार पेठेतील पूनम नगर भागात असलेल्या श्री देवर्षी नारदमुनी यांच्या एकमेव मंदिराला भेट देण्यासाठी. भारतात आणि महाराष्ट्रात क्वचितच श्री देवर्षी नारदमुनीचे मंदिरे पाहावयास मिळतात. त्यापैकीच पुण्यातील सदाशिव पेठेतील, अहिल्याबाई नगरातील नेवासे येथील, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील चिवाजीवाडी येथील, तसेच वृंदावन, कर्नाटक, मध्य प्रदेश इत्यादी ठिकाणी आपणास देवर्षी नारद मुनीचे मंदिर पाहावयास मिळतात. तर बीड शहरातील एकमेव श्री देवर्षी नारदमुनी मंदिर रविवार पेठेतील पूनम नगर येथे वास्तव्यात आहे. नारायण नारायण हे शब्द कानावर पडताच एका हातात चिपळ्या तर दुसऱ्या हातात वीणा, मस्तकावर अंबाडा व त्यावर फुलाचा गजरा लपेटलेला असे देवर्षी नारदमुनी यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असे म्हणतात की यांचा जन्म ब्रह्मदेवाच्या कंठातून झाला, म्हणून त्यांना ब्रह्मदेवाचे मानसपुत्र देखील म्हणतात. त्यांना ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या वरदानातून ते आकाश, पाताळ तसेच पृथ्वी या तिन्ही लोकी भ्रमण करून ते देव, दैत्य, संत, महात्मे यांच्याशी थेट संवाद साधत असत. म्हणूनच ते सर्वांचे आदरणीय प्रिय होते. पुराणानुसार त्यांना संगीताचे जनक, त्याचप्रमाणे कीर्तन कलेचे श्रेय देखील देवर्षी नारद मुनींना देण्यात येते. या मंदिराबद्दल एक आख्यायिका प्रचलित आहे की समुद्र मंथनाच्या वेळी जे अमृत निघाले होते ते दानवापासून वाचवण्यासाठी भगवान विष्णूने मोहिनीचे रूप धारण करून देवतांना देण्यासाठी ते येथेच आले होते. त्यावेळी नारदमुनी पण त्यांच्यासोबत इथे आले होते. त्यांचीच आठवण म्हणून हे मंदिर येथे स्थापित झाले असे म्हटले जाते. पण मंदिर कधी बांधले गेले याचा कसलाही काल पुरावा उपलब्ध नाही. पण ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेल्या हरिनारायण महाराज नामक भक्ताचा एक शिलालेख मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी उजव्या बाजूला बाह्य भिंतीवर समोरच लावलेला आहे. गाभाऱ्यातील पीठावर देवर्षी नारदमुनी एका हातात वीणा व एका हातात चिपळ्या असलेले सुंदर अशी पाषाणात कोरलेली बैठी मूर्ती आपणास पाहावयास मिळते. हिंदी, मराठी चित्रपटात, नाटकात महर्षी नारद मुनींची व्यक्तिरेखा भांडण लावून देणारे, चुगलीखोर अशीच दाखवली जाते. म्हणून याच गोष्टीची री धरून त्यांच्यावरूनच कळीचा नारद म्हण देखील प्रचलित आहे. पण प्रत्यक्ष देवर्षी नारद हे महर्षी व्यास, महर्षी वाल्मिकी व महाज्ञानी शुक्रदेवाचे गुरु होते.
देवश्री नारद मुनींनी भृगुकन्या लक्ष्मीचा विवाह भगवान विष्णूशी करवला. उतला मातला जालंधरचा विनाश शिवशंकराकडून घेतला होता. वाल्मिकी यांना रामायण लिहिण्यासाठी प्रेरित केले होते. व्यासजींना भागवत रचण्यासाठी प्रेरित केले होते. इंद्र, चंद्र, विष्णू, शंकर, युधिष्ठिर, राम, कृष्ण इतरांना उपदेश देऊन कर्तव्याकडे वळवले होते. देवश्री नारद मुनींनी घोर तपस्या सामर्थ्याने ब्रह्मश्री म्हणून देखील त्यांची ओळख आहे. पूर्व आणि उत्तर अशा दोन खंडात नारद पुराणाची रचना केली. तसेच भक्त प्रल्हाद, ध्रुवबाळ, राजा अमरीश आदी महान व्यक्तिमत्वांना व जगाला भक्तीचा सोपा मार्ग दाखविला. भक्तिरसाचा सुगंध देणारे, भक्ती म्हणजे काय हे जगाला पटवून सांगणारे देवश्री नारद मुनी धर्मशास्त्रामध्येही पारंगत मानले जातात. रामायण, महाभारत नव्हे तर चारही युगामध्ये त्यांची मोठी ख्याती आहे. कित्येक ग्रंथामध्ये देवश्री नारद मुनीचा मोठा वाटा असतोच, तर असे हे देवश्री नारद मुनी सर्वात प्रिय आहेत. देवश्री नारद मुनींनी केलेल्या साठ विवाहामुळे व अशाच काही लीलेमुळे ब्रह्मजीने देवश्री नारदांना आजीवन अविवाहित राहण्याचा शाप दिला होता. तुळशीदासाजींच्या श्री रामचरित्र मानसाच्या बालकांडानुसार नारदजींना कामावर विजय मिळवण्याचा अभिमान झाला होता. भगवान विष्णूने एकदा आपल्या मायेने एका नगराचे निर्माण केले. त्यात एका सुंदर राजकन्येचे स्वयंवर रचले. नारदांनी प्रभूकडे जाऊन त्यांचं सुंदर मुख मागितले, जेणेकरून राजकुमारीने त्यांना पसंत करावे. परंतु आपल्या भक्तांच्या चांगल्यासाठी, अविवाहित राहण्यासाठी प्रभूंनी त्यांना माकडाचे मुख प्रदान केले. स्वयंवरामध्ये राजकन्या प्रत्यक्ष सवय लक्ष्मी यांनी विष्णूचा वर म्हणून स्वीकार केला. जेव्हा नारद मुनींनी आपलं मुख पाण्यात बघितले, ते मुख माकडासारखे वाटत होते. कदाचित तेच एकमेव मुख असलेले देवश्री नारद मुनी यांची मूर्ती असलेले हेच एकमेव मंदिर बीड जिल्ह्यातील असावे. चित्रपट निर्माते, लेखक, कलाकार राज कपूर यांची एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते.
देवश्री नारद मुनीमुळे चित्रपटसृष्टीत कित्येकाचे नशीब बलवंतर झाले होते. नाट्यक्षेत्राप्रमाणे चित्रपट क्षेत्रासा क्षेत्रालाही देवश्री नारद आपली मोहिनी घालत असत. एकोणीसशे चौवेचाळीस पंचेचाळीस साली प्रदर्शित झालेला वाल्मिकी या चित्रपटात राज कपूरला भालजी पेंढारकरांनी नारदाची भूमिका दिली होती. त्या चित्रपटात वाल्मिकीची भूमिका पृथ्वीराज कपूर करत होते. त्यात एक प्रसंग असा दाखवला आहे की वाल्मिकी नारदाच्या पाया पडतात. त्या तरुण नारदाची प्रभावी भूमिका पाहून चित्रपट महर्षी निर्माते भालजी पेंढारकरांनी त्या कलाकाराला पाच हजाराचे बक्षीस दिले. तेच बक्षीस घेऊन नारदाची भूमिका करणारा कलाकार पुढे भारतीय चित्रपटसृष्टीत मुंबापुरीत येतो आणि जागतिक चित्रपटसृष्टीत नारदाच्या पहिल्या कमाईवर स्वतःची भव्य चित्रसृष्टीची निर्मिती करतो. तेच आर के म्हणजे जगप्रसिद्ध शोमन राज कपूर. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.